गुलाबराव करंजुले पाटील या प्रतिष्ठानाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा दम्यावर उपचार करण्यासाठी माशातून दिलेलं औषध जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथून हे औषध दिलं जातं आणि अंबरनाथमधील काही रुग्णांना हैदराबाद येथे जाणं परवडत नाही. त्यांचीच गैरसोयी पाहून आम्ही हैदराबादमधले जे काही औषध देणारे आहेत त्यांनाच अंबरनाथमध्ये आणून आज रुग्णाची सेवा करण्याचं मनो मनोदय ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे सुद्धा आम्ही यावर्षीसुद्धा यांना बोलवलं आहे. अतिशय आनंद वाटतो या कामामध्ये. ते इतके त्रासलेले असतात की त्यांना त्याचा औषधाचा जेव्हा फायदा होतो आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहीत आहे दम्याचा विकार कसा आहे. अगदी जसा हा मासा जसा तडपतो तसा दम्याचा माणूस तडपतो आणि हे औषध इतकं गुणकारी आहे की त्याचा बऱ्याचशा लोकांना फायदा मिळालेला आहे. त्यांचे क्लिपसुद्धा आम्हाला भेटतात, ते फोन करूनसुद्धा आमचं अभिनंदन करतात आणि ह्या औषधाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असंच आमची इच्छा आहे.